जय शिवराय. या ठिकाणी आज आपण बघत आहोत अ, बाबा जानी स- साहेब या ठिकाणी आलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. सर, आपली या ठिकाणी उपोषण आज सहा दिवस झाले jarangepatil उपोषणाला बसलेत, आपली भूमिका काय आहे?
ते आमची भूमिका तर स्पष्ट आहे की आमचा हे आंदोलनाला आणि हे आरक्षणाला संबंध मुस्लिम समाजाचा पाठिंबा पण आहे आणि वारंवार उपोषण करावं लागते. अनेक वर्षापासून हे आंदोलन चालू आहे. मला असं वाटतं की शासनाने जरांगे पाटलाला बोलून त्या ठिकाणी टेबल टॉक करावा, या ठिकाणी समोरासमोर बसून एक कायमस्वरूपी तोडगा बिलकुल असा याच्या आरक्षणचं काढलंच पाहिजे, जेणेकरून असं उपोषणाची नेहमी नेहमी पण आता मी तब्येत पाहिली त्यांची फार अत्यंत खालवली आणि अशा परिस्थितीमध्ये जर शासन या ठिकाणी लवकरात लवकर लक्ष घालत नसेल तर हे दुर्दैव म्हणावं लागेल. आणि मला असं वाटतं की शासनाने याची तातडीने दखल घ्यावी आणि टेबल टॉक करून किंवा शासनाचा प्रतिनिधी मंडळ पाहून यांच्या पाठवून या ठिकाणी यांचं उपोषण तातडीने सोडवावं अशी माझ्या शासनाला विनंती राहील.
jarangepatil यांचं जे आहे तर म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं मी म्हणजे ज्या वेळेस मी बोलायला तयार असतो किंवा ज्या अवस्थेत मी बोलायला तयार हे असतो तेव्हा हे सरकारमधले मंत्रिमंडळातले जे आहे तर शिष्टमंडळ येत नाही. ज्या अवस्थेत मी म्हणजे बोलू शकत नाही तेव्हा जे आहे तर हे येतात आणि चर्चा करायला तयार होतात, असं त्यांचं मत.
आता याच्यामध्ये सरकारचं कर्तव्य, सरकारचे प्रतिनिधी यांनी एवढं मोठं आंदोलन आहे आणि, आणि सगळं राज्य आणि सगळे राज्याचे सगळं जनता जी आहे हे आंदोलनाला पाठिंबा देते, तर शासनाने याची काळजी घेतली पाहिजे, दखल घेतली पाहिजे.
आज आपण बघत आहोत की मुस्लिम समाजानं खूप मोठा पाठिंबा जे आहे आज मराठा समाजासोबत सगळ्यात मोठा पाठिंबा असेल तर मुस्लिम समाजाचा आहे. पण आज मराठा समाजाच्या लोकांचं म्हणणं आहे की मराठा समाजाचे खासदार आमदार रोज या ठिकाणी येत आहेत, भेटी देत आहेत, फोटो व्हिडिओ करतायत, त्यांचे कार्यकर्ते व्हिडिओ अपलोड करतायत. पण कुठेतरी लोकांचं मत हे इथून गेल्यानंतर आमचे आमदार खासदार काय करत आहेत, त्यांची भूमिका काय नेमकं, ते रस्त्यावर उतरत आहेत का, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बरोबर आहे. आमदार खासदारांनी आता हे नाही केलं तर रस्त्यावरच उतरायला पाहिजे. आणि मी आपल्याला सांगतो, शासनाने लवकर दखल घेतली नाही तर निश्चितपणे मी पहिला आमदार राहील की हे आंदोलनाला पाठिंबा देऊन या ठिकाणी आम्ही रस्त्यावर येऊन आम्ही गाव पातळीवर लोकशाही मार्गाने आंदोलन करून गाव शहर बंद पाडून हे आंदोलनाला अजून तीव्रता आणण्याचा लोकशाही मार्गाने शांततेने तीव्रता आणण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
jarangepatil, आपण बघतो jarangepatil यांचा सहावा दिवस आहे. चार दिवस झाल्यानंतर त्यांची जे तर तब्येत जे तर खालावली होती आणि त्या, त्याला घेऊन जे तर आपण अगोदर पण बघितलं सरकार त्या गोष्टीवरती ठाम आहे की आम्ही जे तर जो शब्द दिला होता तो पाळलाय, मग शब्द दिला तो पाळलाय तर मग पुन्हा jarangepatil यांना अमर उपोषण का करावं लागतंय?
नाही, जरांगे पाटलाचं म्हणणं आहे सरकारने पाळलं, पण यांचं म्हणणं आहे की सगळे सोयरे हे शब्द त्या ठिकाणी टाकला पाहिजे.
तर आमचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला तुम्ही आरक्षण देत असताना सगळे सोयरे म्हणजे एकंदरीत सगळेच मराठा समाज आला आणि त्यांचं म्हणणं बरोबर आहे की सगळ्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे, म्हणून हे सगळे सोयरे जी आर मध्ये तुम्ही टाकून द्यायला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, सत्ता पक्षातीलच लोक काही विरोध करतात आणि काही म्हणते आम्ही दिलंय, म्हणजे एकंदरीत चाललंय काय, आपण काय सांगाल?
ते संदर्भात तर त्या सखोल मला काही माहिती नाही कोण काय म्हणते, पण निश्चितपणे हे आंदोलनाचा तिढा सुटला पाहिजे, मी हे मताचं आहे.
साहेब, लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्याचा खूप मोठा फटका बसलेला आहे आणि
धन्यवाद साहेब.
धन्यवाद बरोबर करायचे.
सरकारला माहीत असून देखील सध्या दुर्लक्ष केलं जात आहे. याचा येणाऱ्या विधानसभेवरती काय परिणाम होईल असं वाटतं?
निश्चितपणे प्रत्येक निवडणुकीला याचा फटका बसणार आहे, परिणाम होणार आहे आणि हे जिनियन मागणी आहे, ही आजची मागणी नाही का, दहा वर्षापासून हे आंदोलन चालू आहे. तर आतापर्यंत सरकारने याची दखलच घेतली पाहिजे. कालच्या लोकसभेला तर याचा फटका निश्चितच बसला, पण आता याची दखल नाही घेतली तर साहजिक आहे याचा परिणाम तो लो-, लोकशाही मार्गाने मतावर होणारच आहे.
एक प्रश्न असा पण सर की कुठेतरी jarangepatil हा सामान्य जनतेचा आवाज बनलाय, सामान्य जनता सध्या जरांगे पाटीलचं ऐकते, त्यामुळे कुठेतरी पुढारी लोकांची अडचण झाली आहे.
तसं माहिती काही म्हणता येणार नाही मला, पण एक jarangepatil एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि ते काही राजकारणामध्ये त्याचा सहयोग नाही, त्याचा सहभाग नाही आणि ते स्वतः म्हणतात की मला कुठं उभं राहायचं नाही.
हा. हम्म, हम्म.
मग याचा अर्थ काय की त्यांचा म्हणजे एक सामाजिक कार्यकर्त्याचे हे नात्याने जे जे बिडा उचललेला आहे समाजासाठी, म्हणून समाजाचा मोठा पाठिंबा आहे. नाही तर मराठा आरक्षणाचे मी असे नेते पाहिले की त्यांच्या स्वतःच्या स्वार्थापोटी आंदोलनं करायचे आणि मग कुठंतरी तडजोड करून बसायचे. हे तडजोड करणारा माणूस नाही, याला जे पाहिजे ते घेणारच आहे.
बरं सर, आता पाटील म्हणले सरकार जर आरक्षण देत नसेल तर आपल्याला देणार बनावं लागेल. याचा अर्थ दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पाटलांना लढवायच्या भविष्यातलं बाकी ते, मग दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर jarangepatil लढत असतील तर तुमचा त्याला पाठिंबा आहे का?
दो-, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर jarangepatil लढवीत असेल आणि त्यांच्या जर इच्छा असेल आणि ते लढ-, लढविणारच असतील तर त्याला काय आमचा तर पाठिंबाच राहील. आम्ही कशाला त्याला लढविणार पाठिंबा नाही म्हणून कसं म्हणता येईल,
धन्यवाद.
त्यांचा निर्णय येते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा.